लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 जिल्हा प्रशासन मतमोजणीसाठी सज्ज. देवळाली कॅम्प, दिनांक 3 जून 2024. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024साठी नाशिक जिल्ह्यात 20 दिंडोरी व 21 नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी पाचव्या टप्प्यात दिनांक 20 मे रोजी मतदान झाले असून मंगळवार दिनांक 4 जून रोजी होणाऱ्या मतमोजणीची प्रक्रिया सुरळीत पार पाडण्यासाठी जिल्हा प्रशासन सज्ज असल्याची माहिती जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी जलज शर्मा यांनी आज दिली. जिल्हा निवडणूक अधिकारी जलज शर्मा म्हणाले, 20 दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी एकूण 1922 मतदान केंद्रांवर मतदान पार पडले, तर 21 नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी 1910 मतदान केंद्रावर मतदान पार पडले. दोन्ही मतदारसंघाची मतमोजणी केंद्रीय वखार महामंडळ, गोदाम अंबड, नाशिक येथे सकाळी 8 वाजल्यापासून होणार आहे. त्यासाठी नियुक्त मतमोजणी कर्मचाऱ्यांची तीन वेळा सरमिसळ रँडमायझेशन करण्यात आली आहे. तसेच मतमोजणीसाठी नियुक्त मनुष्यबळाचे तीन वेळा प्रशिक्षण घेण्यात आले आहे. तसेच मतमोजणीच्या दिवशी कडक सुरक्षा व्यवस्था त्या ठिकाणी तैनात करण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. जिल्हा निवडणूक अधिकारी जलज शर्मा म्हणाले, दोन्ही लोकसभा मतदारसंघासाठी विधानसभा मतदारसंघनिहाय प्रत्येकी 14 टेबलवर अशा सहा मतदारसंघासाठी एकाच वेळी एका लोकसभा मतदारसंघासाठी एकूण 84 टेबलवर ईव्हीएमची मतमोजणी पार पडणार आहे. प्रत्येक टेबलावर एक मतमोजणी पर्यवेक्षक, एक मतमोजणी सहाय्यक, एक सूक्ष्म निरीक्षक व एक शिपाई असे एकूण चार मनुष्यबळ नियुक्त करण्यात आल्याचे त्यांनी सांगितले. जिल्हा निवडणूक अधिकारी जलज शर्मा म्हणाले, ETPBMS scanning आणि पोस्टल मतमोजणीसाठी दोन्ही मतदारसंघासाठी प्रत्येकी 10 टेबल असणार आहेत, तर पोस्टल मतमोजणीसाठी एक सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, एक पर्यवेक्षक, दोन मतमोजणी सहाय्यक, एक सूक्ष्म निरीक्षक अशा पाच मनुष्यबळाची नियुक्ती करण्यात आली आहे. जिल्हा निवडणूक अधिकारी जलज शर्मा म्हणाले, 20 दिंडोरी लोकसभा मतदारसंघात 122 दिंडोरी अ ज विधानसभा मतदारसंघात मतमोजणीच्या सर्वाधिक 26 फेऱ्या, तर 21 नाशिक लोकसभा मतदारसंघात 125 नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात मतमोजणीच्या सर्वाधिक 30 फेऱ्या होणार आहेत. 20 दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठी विधानसभा मतदारसंघ निहाय होणाऱ्या मतमोजणी फेऱ्या पुढीलप्रमाणे: 113 नांदगाव 24 फेऱ्या, 117 कळवण अ ज 25 फेऱ्या, 118 चांदवड 22 फेऱ्या, 119 येवला 23 फेऱ्या, 121 निफाड 20 फेऱ्या आणि 122 दिंडोरी अ ज 26 फेऱ्या. 21 नाशिक लोकसभा मतदारसंघासाठी विधानसभा मतदारसंघनिहाय होणाऱ्या मतमोजणी फेऱ्या पुढीलप्रमाणे: 120 सिन्नर 23 फेऱ्या, 123 नाशिक पूर्व 24 फेऱ्या, 124 नाशिक मध्य 22 फेऱ्या, 125 नाशिक पश्चिम 30 फेऱ्या, 126 देवळाली अ जा 20 फेऱ्या आणि 127 इगतपुरी त्र्यंबक अ ज 21 फेऱ्या.
सर्वांना नमस्कार. सार्वत्रिक निवडणूक 2024च्या अनुषंगाने ECI जे आहे, निवडणूक आयोग जे आहे, त्यांची दिली सूचनानुसार मतमोजणीची प्रक्रिया उद्या म्हणजे 4 जून 2024ला पार पाडली जाणार आहे. नाशिक शहराचे केंद्रीय वखार महामंडळ म्हणजे सेंट्रल वेअरहाऊस कॉर्पोरेशनचे गोडाऊन 1 आणि 2 यामध्ये ते मतमोजणीची प्रक्रिया दोन मतदारसंघ, एक 20 दिंडोरी आणि 21 नाशिक ह्याच्यासाठी पार पाडली जाणार आहे. त्याच्यासाठी जे काही निवडणूक आयोगाची सूचना होती, त्या अनुषंगाने सर्व कारवाई जी आहे ते पूर्ण झालेली आहे आणि त्याची जे रँडमायझेशन स्टाफचं असते किंवा त्याची जे पूर्वतयारी असते, ट्रेनिंग असते, ते पण चांगल्या प्रकारे पार पाडलेली गेलेली आहे. ह्याच्या व्यतिरिक्त आम्हाला अपेक्षित आहे की उद्याच्या जे काउंटिंगची जे प्रक्रिया आहे, मतमोजणीची जे प्रक्रिया आहे, ते अत्यंत शांतपणे आणि शांतताच्या वातावरणामध्ये आणि सुयोजित जे आपण नियोजन केलेलं आहे त्या प्रकारने ते पार पाडणार आहे. ह्यामध्ये प्रत्येक जे मतदारसंघ आहे त्यामध्ये दोघेही मतदारसंघामध्ये सहा सहा असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी आहे. प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये काउंटिंगसाठी, CUच्या काउंटिंगसाठी 14 टेबल ठेवलेले आहे. ह्याचा अर्थ आहे EVM CUG काउंटिंगसाठी प्रत्येक मतदारसंघ, लोकसभा मतदारसंघमध्ये 84 टेबल ठेवलेले आहे. म्हणजे एकच वेळी 84 EVM मशीनची मोजणी शक्य होणार आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी उपसंपादक भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.